माणसांप्रमाणेच देवांनाही स्तुती प्रिय असते. शंकर हा तर आशुतोष आहे. आशुतोष म्हणजे लवकर संतुष्ट होणारा, नुसत्या स्तुतीने जो प्रसन्न होतो, तोष पावतो तो आशुतोष. शिवमहिम हे शंकराचे एक आवडते स्तोत्र आहे. गंधर्वराज पुष्पदंताने हे शिवमहिम्न स्तोत्र रचले आहे. पुष्पदंत शंकराचा परमभक्त होता. रोज सकाळी तो राजाच्या बागेतील सुंदर सुगंधी फुले तोडून नेत असे व शंकराला वाहत असे. बागेतील फुले नाहीशी होत असलेली पाहून राजा संतापून माळ्यांना शिक्षा देई. चोर काही सापडत नाही याचा विचार केल्यावर प्रधानाच्या लक्षात आले की फुले नेणारा कुठल्या तरी अद्भुत शक्तीच्या साहाय्याने अदृश्य होऊन येतो व फुले घेऊन जातो. त्यावर उपाय म्हणून प्रधानाने बागेच्या भोवताली सर्व बाजूंना शिवनिर्माल्य टाकले. शिवनिर्माल्य ओलांडताना चोराची अदृश्य होण्याची शक्ती नाहीशी होऊन तो पकडला जावा यासाठी ती योजना आखण्यात आली होती. त्याप्रमाणे खरोखरच शिवनिर्माल्य ओलांडून आत येत असतानाच पुष्पदंत प्रकट झाला. राजाचे शिपाई दबा धरून बसलेच होते. त्याने पुष्पदंताला पकडले व राजासमोर उभे केले. राजाने पुष्पदंताला कारागृहात टाकले. आपण शिवनिर्माल्य ओलांडल्याचा घोर अपराध केल्यामुळे आपल्याला ही दशा प्राप्त झाली हे पुष्पदंताने जाणले. तेव्हा अत्यंत हीन दीन असमर्थ विवश स्थितीत कारावास भोगणाऱ्या पुष्पदंताने कळवळून शंकरांची करुणा भाकण्यास सुरुवात केली. शंकराची आराधना हाच अपराध मार्जनाचा एकमेव उपाय हे मनात पक्के ठरवून पुष्पदंत शंकरांना आळवू लागला. लवकर प्रसन्न होणाऱ्या भोळ्या शंकरांची तराही आगळीच आहे. हजारो वर्ष अरण्यात तपश्चर्या करीत बसणाऱ्या ऋषी मुनींकडे दुर्लक्ष करून शंकर एका सामान्य भक्तासमोर जाऊन उभा ठाकले, कारण या भक्ताने खऱ्या अंतःकरणापासून हाक मारली होती. भगवान शंकराने कारागृहात बंदी होऊन पडलेल्या भक्तापुढे प्रकट होऊन त्याला अभयदान दिले. ज्याच्या सहाय्याला प्रत्यक्ष भगवान शंकर धावून आला आहे त्याला कारावासात डांबून ठेवण्याचे साहस कोण करेल? राजाला सद्बुद्धी झाली. त्याने स्वतः येऊन पुष्पदंताची बंधनातून मुक्तता केली व शंकरांची क्षमा मागितली. गंधर्व राज पुष्पदंताची गणना महान शिवभक्तांमध्ये केली जाते. शंकराने आपल्या गणांचे आधिपत्य पुष्पदंताला प्रदान केले.
काशी क्षेत्रात पुष्पदंतेश्वर नावाचे मंदिर आहे. ज्या स्तोत्राद्वारे पुष्पदंताने भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले ते स्तोत्र म्हणजे शिवमहिम्न स्तोत्र. स्तोत्राचा प्रारंभ महिम पासून होत असल्याने याला महिम स्तोत्र या नावाने ओळखले जाते. महिम स्तोत्राचा पाठ करण्याची मूळ पद्धत तशी बरीच किचकट आहे. त्यामध्ये न्यास, ध्यान, शिवपूजा इतके करून नंतर महिम स्तोत्राचा पाठ, त्यानंतर उत्तरपूजा वगैरे बरेच विधी आहे. सामान्य माणसाला सध्याच्या धावपळीच्या काळात हे सर्व जमणार नाही, म्हणून श्रद्धेने रोज एकदा हे स्तोत्र नुसते म्हटले तरी पुरे. विशिष्ट कामनापूर्तीसाठी हे स्तोत्र अत्यंत प्रभावशाली आहे. या स्तोत्राचा उपयोग लक्ष्मी प्राप्ती, कर्ज निवारण, दारिद्र्य नाश, रोगनिवृत्ती, शिवकृपा यासाठी होतो.